गेल्या मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये शहरासाठी कोणते कामं केले, कोणतं नाविन्यपूर्ण काम झालेलं आहे, एखादा ठोस कोणतं काम केलं आहे हे त्यांनी दाखवावं. आणि त्याच्यानंतर हे जे बिनबुडाचे आरोप करते ते पहिल्यांदा थांबवावं. पहिल्यांदा आपण आपण काय केलंय पंचवार्षिकमध्ये ते सांगावं, त्याच्यानंतर मग आमच्याकडे बघावं. दुसरी गोष्ट म्हणजे MH 59 office अजून झालं नाही का? आम्हाला शासकीय मान्यता मिळाली आहे, परत जमीन हस्तांतरित झाली आहे. त्याच्यानंतर जे नवीन ऑफिस तात्पुरतं आपण करत आहे त्याचं आता रंगरंगोटीचं काम चालू आहे. उद्याच्याला त्याचा बोर्ड उभारेल. त्याच्यानंतर तुम्ही इथं एक 8 ते 10 दिवसानंतर तुम्ही MH 59साठी तुम्ही इथं अर्ज करू शकताय आणि गाड्या घेऊ शकताय. हे झालं MH 59 संदर्भातलं. त्याच्यानंतर आज नळपाणी योजनेचं काम चालू आहे. 79 कोटी रुपये कधी कुणी स्वप्नात सुद्धा बघितले नव्हते. 79 कोटी रुपयेचं विकासाचे काम, नळपाणी योजनेचं काम, ह्याच्या अगोदर 8-8, 10-10 दिवस जत शहराला पाणी पुरवठा होत नव्हता, पण आता दररोज पाणी पुरवठा होईल अशी व्यवस्था आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी या ठिकाणी जत शहराच्या विकासामध्ये भर घालण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे लोक वारंवार उठतात, पुन्हा इतर सुपारी घ्यायचं आणि बडबडायला चालू करायचं, हे थांबवलं पाहिजे. आणि ही आपली जत शहराची सुजाण जनता आहे, ह्यांनी सर्व ह्यांचं ओळखलेलं आहे, कोण विकास करू शकतंय, कोण करू शकत नाही आणि केलेलं नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला तुम्ही बहुमतानं नगरपालिका ताब्यात द्यावी आणि नगरपालिकेवरती भाजपाचा झेंडा फडकावावा, हीच नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे.
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जत शहरात आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून चालू असलेल्या कामाच्या बाबतीत लोकांची दिशाभूल करण्याचा उद्योग या ठिकाणी सुरू केलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर आले. आता आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या बाबतीत काय काय चाललंय आमच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी सांगितलं, पण मला जरा यापेक्षा वेगळं काहीतरी बोलायचं आहे. हा एक या ठिकाणी फोटो दिसतोय. ह्या फोटोमध्ये दत्त कॉलनी येथील कामाची पाहणी करताना वाघ म्हटलं गेलं आहे. तर याविषयी मला एवढंच सांगायचं आहे, वाघ वाघच असतोय आणि वाघ स्वतः शिकार स्वतः करत असतोय. दुसऱ्यांनी केलेल्या शिकारीवर बाकीच्या बोक्यांनी गुरगुरायचं नसते. या ठिकाणी एक मला प्रामुख्यानं नमूद करायचं आहे. दुसरी गोष्ट, नळ पाणी पुरवठ्याचे कामं प्रत्येकाच्या गल्लीबोळातून आणि प्रत्येकाच्या घरासमोरून चालू आहेत. म्हणजे काय, विकास कामं ही जनतेच्या उशाखाली आहेत. आता पूर्वी आश्वासनात असायची, गाजर आता दाखवलं अण्णांनी म्हटलं त्याप्रमाणे असायचे, पण विकासाची कामं ही सगळी जनतेच्या, जत शहरातील जनतेच्या उशाखाली आहेत. गल्लीबोळातून काम चालू आहे, दिशाभूल करण्याचं काम उद्योग थांबवायचं आहे. कारण ह्या जत शहरातल्या पाणी पुरवठ्याचे जसं पाईपलाईनचं काम जोरात चालू आहे, तसं त्या ज्या चार टाक्या अस्तित्वात आहेत जत शहरात पाणी पुरवठ्याच्या, त्या टाक्यांचं काम देखील इतक्या वेगानं चालू आहे, हे आपल्या जनतेसमोर आम्ही दाखवतोय. फक्त शहरात आमदार साहेबांनी काम करून आणायचं आणि पूर्वी आम्हीच केलं होतं म्हणायचं, एवढंच यांच्याकडे बाकी आहे. हे पूर्ण अस्वस्थ आहेत, यांची दुकानं बंद आहेत. कारण दुकान आता एकच चालू जोरात आहे, जिथं जनतेची सेवा जोरात केली जाते तिथं लोकांची गर्दी आहे. बाकीचे सगळे यांचे बॉडी लँग्वेज अस्वस्थ असल्यामुळे काही बदलत आहेत हे जनतेला समजत आहेत आणि जनता या पुढच्या काळात कुणाच्या पाठीशी थांबायचं हे जनतेनं ठरवून टाकलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सांगण्याचे उद्योग बंद करावेत. धन्यवाद.